Hello friends, all in one Mansi या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पालकची मस्त अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा लहान मुलं पालक खायला कंटाळा करतात, पण ही भाजी एवढी टेस्टी बनते की मुलं खरंच बोटं चाटून पुसून ही भाजी खातील. चपाती भाकरी अगदी 2 घास जास्तच खाशील अशी ही भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे घेतलेलं आहे जवळजवळ 1 जुडी पालक. पालक स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत, तेही बारीक चिरून साल काढून घेतले आहेत. अगदी तुम्ही माप म्हणाल तर जर 1 वाटी बटाटा असेल तर त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला इथे पालक घ्यायचा आहे. दोन्हीही स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचे आहे. तर ग्रेव्हीसाठी इथे आपण घेणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा आले लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्याशिवाय 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि ही बेडगी लाल मिरची घेतली आहे जी फोडणीसाठी. तर फोडणीसाठी आता 3 ते 4 चमचे तेल कढईमध्ये गरम करत ठेवायचे आहे. तेल छान कडकडीत तापले की फोडणीला जिरे घालायचे आहे. पाव चमचा एवढे जिरे घालायचे आहे. जिरेही तडतडले की मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपण तेलामध्ये काढायचा आहे. आता हा कांदा तेलामध्ये छान 1 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. कांदा 1 मिनिटं परतल्यानंतर अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि आता हे दोन्ही आपल्याला आणखीन 1 मिनिटं शिजू द्यायचे आहे. आले लसूण पेस्टचा अगदी कच्चेपणा निघून जायला हवा, म्हणून 1 मिनिटं आपण झाकण ठेवून ह्याला शिजून घेऊया. तर इथे 1 मिनिटं झालेला आहे. कांदाही आपला छान मऊसूद झालेला आहे. मिश्रण एकदा व्यवस्थित परतून घेऊया. आता यात ॲड करायचा आहे टमाटर. जो आपण 1 वाटी टमाटर बारीक चिरून घेतला होता तो टमाटर ॲड करायचा आहे. आता टमाटरही आपल्याला मऊसूत होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. तर झाकण ठेवून आणखीन 1 ते 2 मिनटं टमाटरही शिजू देऊया. तर इथे जवळजवळ 2 मिनटं झालेली आहेत. तर टमाटरही आता आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे, छान मऊसूत झालेला आहे. तर आता आपण आत ॲड करणार आहोत बेसिक मसाले. तर इथे अर्धा चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि हे सर्व मिश्रण आता छान मिक्स करून घेऊया. मसाले आहेत ते आपल्या ग्रेव्हीमध्ये तेलामध्ये छान परतून घेऊया, जेणेकरून भाजीला अजून छान टेस्ट येईल. तर अगदी एक 10-15 सेकंद मसाले छान परतून घेतले. आता आपण सर्वात पहिला बटाटा शिजून घेणार आहोत, कारण पालक शिजायला जास्त वेळ लागणार नाही, पण बटाटा मात्र शिजायला थोडा वेळ लागेल. त्यामुळे सर्वात आधी आपण बटाटा शिजून घेऊया आणि बटाटा शिजल्यानंतर आपण त्यात पालक ॲड करणार आहोत. तर बटाटा पहिला व्यवस्थित परतून घेऊया मसाल्यांमध्ये.
तर आता 4 ते 5 मिनटं हा बटाटा आपल्याला छान शिजू द्यायचा आहे. त्यासाठी अगदी पाव वाटी पाणी ॲड केले आहे, जेणेकरून आपला बटाटा आहे तो लवकर शिजेल. तर झाकण ठेवून 5 मिनटं शिजू देऊया. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत. तर चेक करूया आपला बटाटा पहिला शिजला आहे की नाही, तो आपण चिरडून पाहूया. अगदी इझिली चिरडला जातोय, म्हणजे इथे आपला बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता जे पालक बारीक करून ठेवला होता तो सर्व पालक आता आपण इथे ॲड करून घेऊयात. पालक सगळा काढून घेतल्यानंतर भाजी एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया. सर्व मसाले आहे आणि भाजी आहे ती छान अशी एकजीव झाली पाहिजे. व्यवस्थित असं चमच्याने आपण ढवळून घेऊया. आणि हा पालक आता 3 ते 4 मिनटं आपल्याला शिजू द्यायचा आहे. अगदी पालक शिजायला जास्त वेळ नाही लागत, तर त्यामुळे आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं आपण या भाजीला शिजू देऊया. तर इथे बघा 4 मिनटं झालेली आहेत. पालक बघा बऱ्यापैकी पालक आळलाही आहे. पालक छान असा शिजलेला आहे भाजीमध्ये. मस्त भाजी आपली आता इथे व्यवस्थित अशी शिजून झालेली आहे. पण आता इथे सर्वात शेवटी ॲड करायचे आहे पाव चमचा एवढा गरम मसाला, जेणे भाजीला अजून छान टेस्ट येईल. आणि चवीनुसार मीठही मी इथे ॲड करणार आहे. तर मीठ आपण सुरुवातीलाही घातलेले होते, त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही इथे मीठ ॲड करायचे आहे. आणि अगदी जवळजवळ 1 चमचा लिंबाचा रस, कारण पालक हा चवीला थोडासा तुरट असतो आणि तो तुरटपणा निघून जावा म्हणून यात लिंबाचा रस ॲड करायचा आहे. त्याने भाजी खूप छान टेस्टी बनते. आणि बस आता अगदी झाकण ठेवून 1च मिनटं ह्याला वाफ येऊ देऊया, मग आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तर इथे 1 मिनटं झालेली आहे. मस्त अशी भाजी आलू पालकची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. ही खूप छान टेस्टी आणि चमचमीत लागते. अगदी मुलांनाही तुम्हाला खूप म्हणजे आवडीने खातील. आणि त्याशिवाय पालक हा खाण्यासाठी पौष्टिकही असतो, त्यामुळे ही भाजी तर तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. अगदी गरम गरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर अगदी तोंडी लावायला ही भाजी खूप मस्त टेस्टी लागते. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा पालकची अशी चमचमीत भाजी आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि ऑल इन वन Mansi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.